हातकणंगले तालुक्यातील बाहुबली एम.जी.शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज येथे आज एक ऐतिहासिक क्षण अनुभवण्यात आला आहे. शाळेच्या प्रांगणावर आयोजित एका विशेष कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी एकमुखी होऊन तंबाखूमुक्तीची शपथ घेतली. तंबाखू तथा तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग, मुखकर्करोग यासारखे अनेक दुर्धर आजार होतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार भारतात प्रतिवर्षी 8 ते 9 लाख लोकांचा मृत्यू हा तंबाखू तथा तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होणाऱ्या आजारामुळे होतो. प्रार्थनेवेळी झालेल्या या शपथविधीमध्ये विद्यार्थ्यांनी तंबाखूच्या सर्व प्रकारांपासून दूर राहण्याचा संकल्प व्यक्त केला. लहानपणापासूनच व्यसनमुक्त राहण्याचं महत्त्व यावेळी विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आलं. याप्रसंगी मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळीकाई, ए. ए. चौगुले, RB Desai हे उपस्थित होते. आरोग्य विभाग प्रमुख पद्मभूषण शेट्टी यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.